की फॉस्फरसची कमतरता ही कुठून सुरू होते, तर ती मातीमधून सुरू होते. आपल्या शेतामध्ये मातीतच जर फॉस्फरस कमी असेल तर चारा पिकांमध्ये सुद्धा फॉस्फरस कमी येतो. चारा पिकामध्ये फॉस्फरस कमी आला की जनावरांच्या खाण्यामध्ये फॉस्फरस कमी येतो. जनावरांच्या खाण्यामध्ये फॉस्फरस कमी आला की त्याच्या पोटामध्ये रवंथ प्रक्रिया असेल, पचन प्रक्रिया असेल, यामध्ये फॉस्फरस कमी उपलब्ध होतो. जनावरांच्या शरीरात फॉस्फरस चाऱ्यामधून कमी शोषला जातो आणि इथून जर चाऱ्यातून फॉस्फरसच कमी भेटला तर रक्तामध्ये सुद्धा फॉस्फरस कमी येतो आणि मग जनावराला एकूणच फॉस्फरसची कमतरता झालेली दिसून येते. म्हणून मित्रांनो, आपल्याला फॉस्फरसच्या कमतरतेवर कुठल्याही प्रकारची उपाययोजना करायची असतील तर आपली सुरुवात ही आपल्या शेतीतील मातीपासून झाली पाहिजे. आप आणि सर्वांना सांगू इच्छितो मी की महाराष्ट्रातली बऱ्यापैकी जी काही शेतजमीन आहे, आपल्याकडची जी माती आहे त्यामध्ये फॉस्फरसची ऑलरेडी कमतरता आहे. त्यामुळे मित्रांनो, चारा पिकांना नेहमी फॉस्फरस अर्थात स्फुरदयुक्त खतं आपण दिली पाहिजे आणि त्यामधून जे काही पिकं येतील, चारा पिकं येतील, ते आपण आपल्या जनावराला चारा म्हणून वापरली पाहिजे. तर मग आपल्या चारा पिकामध्ये फॉस्फरस येईल, तिथे फॉस्फरस आला की जनावरांच्या आहारात येईल, आहारात आला तर रक्तात येईल, रक्तात आला तर जनावराला भेटेल.